नमस्कार, मी दिया झाटे. Thane Jeevandeep वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे. आजच्या घडीला डिजिटल युगाने मोठी क्रांती घडवून आणली आहे आणि यामध्ये अनेक तंत्र विकसित झाली. त्यातीलच AI या तंत्रज्ञानाने क्रांतीचा वेग अजूनच वाढला आहे. त्यामुळे भविष्यात बऱ्याच गोष्टी सोप्या झाल्याचं दिसून येत आहे. परंतु अनेक लोक यामुळे बेरोजगार होणार का, यावर अनेक प्रश्न उपस्थित होत होते आणि म्हणूनच या विषयाबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, त्याचबरोबर बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस अर्थात पत्रकार दिनाचे औचित्य साधून जीवनदीप शैक्षणिक संस्था पोई संचलित कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय गोवेली येथे आज दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी jai maharashtra news मुंबईचे वरिष्ठ निर्माता श्री prasad ghanekar यांचे इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांतील बदलते प्रवाह या विषयावर आधारित फेसबुक लाईव्ह webinar आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना पत्रकारितेमध्ये डिजिटल क्रांती कशी घडून आली, त्याचा विस्तार कसा होत गेला, त्याचबरोबर भविष्यात होणाऱ्या बदलांबद्दल मार्गदर्शन केले. विशेषतः AI तंत्रज्ञानामुळे पत्रकारितेत होणारे बदल आणि त्यातील नवनवीन संधी याबाबत माहिती दिली. पत्रकारितेचे जनक मानले जाणारे बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती आणि सर्वात पहिलं मराठी वृत्तपत्र दर्पण प्रकाशित केलेल्या दिनानिमित्त, त्याचबरोबर पत्रकारांच्या योगदानाबद्दल त्यांचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी 6 जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. म्हणूनच आजच्या या दिवशी जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर जीवनदीप शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री रवींद्र घोडविंदे यांनी विद्यार्थ्यांना पत्रकारितेचे महत्त्व लक्षात आणून दिले आणि विशेषतः मास मीडियाच्या विद्यार्थ्यांना पत्रकारिता क्षेत्रात आपले करिअर उत्तमरित्या घडवण्यासाठी प्रोत्साहित केले. यावेळेस मास मीडिया विभागाची विद्यार्थिनी दिया झाटे हिने मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांना भविष्यात उत्तम आणि प्रामाणिक पत्रकार होण्यासाठी प्रेरित केले आणि शुभेच्छा दिल्या. यावेळेस जीवनदीप महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर KB कोरे, उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे, मास मीडिया विभागाचे प्रमुख डॉक्टर राहुल तौर, प्राध्यापक सतीश लकडे, प्राध्यापक मोहन गारे तसेच इतर शिक्षकवृंद, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. व्हिडिओ एडिटर भूषण मिरकुटेसह मी दिया झाटे, जीवनदीप वार्ता, गोवेली. आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत रहा Thane Jeevandeep Varta.